ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेचं पाण्याचे पाईप चोरी प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी 5 जणांना अटक करत त्यांच्याकडून 10,27,919 रुपये किमतीचे टेम्पोसहित पाण्याचे पाईप जप्त केले आहेत. उल्हासनगर महापालिकेचे कॉन्ट्रॅक्टर अभिषेक संजय सिंग यांनी उल्हासनगर महापालिका हद्दीत पाण्याचे पाईप टाकण्याकरिता जिंदाल कंपनीचे 27 पाईप विकत घेऊन ते शांतीनगर प्रवीण इंटरनॅशनल हॉटेलजवळ ठेवले होते. 10 जानेवारी रोजी अज्ञात चोरट्यांनी पाईप चोरी केले. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी CCTV footage आणि गुप्त बातमीदारांच्या आधारे परशुराम काटगिरी, आकाश बिराडे, कौतुक राणे, दीपक चाबुकस्वार आणि भरत शिंदे यांना अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील टेम्पो आणि पाईप असा 10,27,919 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आज सर्व आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता कारागृहात रवानगी करण्यात आली.
दिनांक 12/1/2024 रोजी मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनजवळ प्रवीण इंटरनॅशनल हॉटेलच्या विरुद्ध असलेल्या ब्रिजजवळ गुन्ह्यातील फिर्यादी अभिषेक संजय सिंग हा उल्हासनगर महापालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतो. या कंपनीने त्यांच्या पाईपलाईनच्या जोडणीसाठी आवश्यक असलेले पाईप्स सदर ब्रिजवर ठेवले असता कोणीतरी अज्ञात इसमाने सदरचे पाईप चोरी केलेत म्हणून त्यांनी गुन्हा तक्रार दिल्याने दिनांक 12 रोजी मध्यवर्ती पोलीस ठाणे येथे CR number 18/2024 कलम 379 भादवी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल केल्यानंतर मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे DB पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी CCTV फुटेजचा व तांत्रिक विश्लेषणाचा बारकाईने अभ्यास करून सदर माहितीच्या आधारे नमूद गुन्ह्यामध्ये चोरी करणारा टेम्पो, ज्या टेम्पोच्या मदतीने आयशर कंपनीच्या टेम्पोच्या मदतीने काही इसमांनी सदर घटनास्थळावर ब्रिजच्या ठिकाणून ठेवलेले पाईप्स टेम्पोमध्ये टाकून चोरी करून घेऊन गेले होते, याचा शोध घेतला व त्या शोध घेण्याच्या आधारे नमूद गुन्ह्यातील टेम्पो शोधून काढला. त्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने चोरीस घेऊन माल 27 पाईप चोरी करून घेऊन जाणारा जो टेम्पो आहे यास नंबरच्या आधारे शोधून काढले व त्यानंतर चोरीस गेलेला जो नमूद गुन्ह्यातील 27 जिंदाल कंपनीचे जे लोखंडी पाईप्स आहेत हे नमूद गुन्ह्यातील सर्व मालमत्ता 2,27,000 रुपये जवळपास किमतीची सर्व मालमत्ता व चोरी ज्या टेम्पोमधून चोरी हा माल चोरी करून गेले होते व टेम्पो ही सर्व मालमत्ता 100% मालमत्ता या नमूद गुन्ह्यातील हस्तगत करण्यात आलेली आहे. नमूद गुन्ह्यामध्ये टेम्पोचा चालक, टेम्पो व त्याचे इतर 4 साथीदार अशा सर्व आरोपितांना नमूद गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे व सदर गुन्ह्याचा तपास मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या मार्फतीने चालू आहे.
सर, हे जे आरोपी आहेत हे उल्हासनगरचे आहेत का? त्यांचा काय रेकॉर्ड आहे का?
यातील जो टेम्पो चालक आणि टेम्पो आणि टेम्पोचा जो चालक आहे हा अंबरनाथ परिसरातला आरोपी इसम आहे व उर्वरित आरोपी इसम हे उल्हासनगर 2 उल्हासनगर भागातील आहे. तर आरोपीचा जो पूर्व इतिहास पडताळणी करून आम्ही पुढील तपास करीत आहोत.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.